नमस्कार मंडळी, नागराज मंजुळे दिग्दर्शित fandry या लोकप्रिय चित्रपटातून शालू आणि जब्या ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. तर या चित्रपटातील शालू म्हणजेच अभिनेत्री राजश्री खरात ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. नुकतेच तिने सोशल मीडियावर काही फोटोज शेअर केले आहेत, ज्यामध्ये तिने ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याचं दिसतंय. डोक्यावर पाणी शिंपडून हा समारंभ नुकताच पार पडला. सोशल मीडियावर तिने याबद्दल माहिती देताच तिचे चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. काहींनी तर तिला ट्रोल केलं, तर काहींनी तिला अनफॉलो सुद्धा केलेलं दिसतंय. तर अभिनेत्री राजश्री खरातने ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याचे कळताच तिला मोठ्या प्रमाणात ट्रोलिंगचा सामना करावा लागला. यावर राजश्रीने ट्रोलर्सना सडेतोड उत्तर देताना एक इंस्टाग्राम पोस्ट लिहिली आहे. तर या पोस्टमध्ये राजेश्वरी लिहिते, निवडणुका प्रत्येकी 500 रुपये, किराणा भरून पिशव्या, दारू व हॉटेलला जेवण आणि साहेब दैवत देव माणूस वगैरे हे आज धर्म जात शिकवायला आले आहेत. तुमचे स्वागत आहे. कोणी पैशासाठी किंवा अन्नासाठी दुसरा धर्म स्वीकारतात, तर कोणी मतदान करतात. माझ्या मते एकतर दोघे बरोबर किंवा दोघेही चुकीचे. यानंतर तिने टीपमध्ये काही मजकूर लिहिलाय, जसे की माझा जन्म ख्रिस्ती कुटुंबातील आहे आणि मी सर्व धर्माचा आदर करते. बाकी वरील पोस्ट मनोरंजक हेतूने स्वीकारावी एवढीच विनंती. दरम्यान अभिनेत्री राजेश्वरी खरात हिने काल ख्रिश्चन धर्म स्वीकारला असल्याचे कळताच तिला मोठ्या प्रमाणात ट्रोलिंगचा सामना करावा लागला. यावर हे तिने सडेतोड उत्तर आपल्या चाहत्यांना आणि टीकाकारांना दिले आहे.